आपण आपल्या चॅनलवर pulling workout पूर्ण सांगणार आहोत. Pulling workout म्हणजे पूर्ण Back आणि bicep. पण ज्यावेळेस वर्कआउटचे तीन आयटम मध्ये डिवायडेशन केलं जातं, पुशिंग, पुलिंग आणि लोअर म्हणजे लेगचं, तर त्याच्यामध्ये एक दिवसाचं पूर्ण जे वर्कआउट असतंय पुलिंगचं, ते आज आपण पूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता या वर्कआउटमध्ये पहिलं वर्कआउट घेत आहोत आपण लॅट पुल डाऊन. याच्यामध्ये <clears throat> पहिल्या सेटला कमी वेट घ्या आणि नंतर तुमच्या स्ट्रेंथनुसार वेट वाढवा आणि याचे चार ते पाच सेट घ्या. चार घेतले तरी चालतंय. यानंतर लॅट मसलसाठीच आपण दुसरं वर्कआउट रो डंबल्स ॲड करू शकता. याचंही तुमच्या स्ट्रेंथनुसार वेट घ्या. सुरुवातीच्या दोन सेटला कमी वेट घ्या आणि लास्टचे दोन हेवी मारा आणि एकदम रेंज ऑफ मोशनमध्ये, म्हणजे कसं थोडं लोअर बॅक स्क्वीज करून मारा प्रॉपर आणि लॅट मसलला वेट यावा. याच्यानंतर तुम्ही <clears throat> double hand bent over row घेऊ शकता. याचेही तुम्ही तीन ते चार सेट घ्या आणि याच्यामध्ये सपोर्टेड पण घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला जर फ्री वेट जमत नसेल तर सपोर्टेड म्हणजे बेंचवर असे प्रोन ग्रीप घेऊ शकता. दोन्हीनं पण अं, छान प्रकारे वेट येतं. आणि लगेच सिटेड रो घ्या आणि याच्यामुळं तुम्हाला थोडं मिडल मसलवर वेट येईल. तसंच तुम्ही बघू शकता, छान प्रकारे मिडल मसल वेट आहे, पंप येत आहे. आणि नंतर लगे पेकडेक फ्लाय मशीनवर तुम्ही रिव्हर्स ग्रीप घेऊ शकता की अं, कमीत कमी याचेही चार ते पाच, प्रत्येक मसलचे तुम्ही एक चार चार सेट घ्यायला पाहिजे. तर आणि मी चार पाच सेट घेत असतो, पण माझं वेट थोडं हेवी ठेवतो मी लास्टच्या दोन सेटला. तुम्ही रेंज ऑफ मोशन बघू शकता. तर केबल क्रॉसओव्हर मशीनवर तुम्ही असं अ, या प्रकारे वर्कआउट घेऊ शकता. यालाही मिडल ट्रॅप आणि पोस्टेरियर डेल्टॉइड येत आहे. नंतर तुम्ही अप्पर श्रग घेऊ शकता, ज्याने की तुमचे ट्रॅप मसल पूर्ण ट्रेन होईल. श्रगचेही तुम्ही रॉडने किंवा मग डंबल्सने तीन चार सेट घ्या. नंतर लगेच आपण बायसेप. बायसेप कसं आहे की दोन किंवा तीन सेट घेऊ शकतो आपण. मी पहिल्यांदा काय करतो की बायसेपचे बारबेल कर्ल आणि नंतर लगेच डंबल कर्ल. लाईट वेटने घेतो, कारण मी माझं पूर्ण शरीर थकलेलं आहे. आणि नंतर मग लगेच हॅमरचे मी दोन ते तीन सेट घेतले. आणि thank you for watching.